मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajap शहर अध्यक्ष सुनील केदार व आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते समाधान देवरे यांच्या दिनदर्शिका दोन हजार सव्वीस चे प्रकाशन. भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे व भाजपा सदस्या सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी कॅलेंडर साकारण्यात आले आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन नाशिक शहराचे शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार सौ सीमाताई महेश हिरे तसेच भाजपा सातपूर मंडलाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. प्रभाग क्रमांक दहा मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून समाधान देवरे हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांनी नागरिकांसाठी आरोग्य सेवा, ॲम्ब्युलन्स सेवा, वैकुंठ रथ सेवा अशा विविध सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. प्रभागातील नागरिकांना दरवर्षाप्रमाणे त्यांनी याही वर्षी दिनदर्शिका घरोघरी जाऊन वाटप केली. तर राज्य कर्मचारी गार्डनमध्ये योगा करणाऱ्या महिलांना समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांनी दिनदर्शिका भेट दिल्या. विशेष म्हणजे समाधान देवरे यांच्या समय सूचकतेचे कौतुक करावे लागेल. आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी संपूर्ण प्रभाग क्रमांक दहा मध्ये कॅलेंडरचे वाटप केले. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.